नांदेड जिल्ह्यातील कंधार येथे गणपती विसर्जन मिरवणुकीत पोलिसांनी गणेश भक्तांना अरेरावी करताना पाहायला मिळाले असल्याने फडणवीस सरकारचा हिंदू विरोधी चेहरा उघडा पडला आहे. पोलिसांच्या जाचामुळे शांत संयमी म्हणून ओळखला जाणारा आर्य वैश्य समाज पहिल्यांदाच आक्रमक होताना दिसून आला. पोलिसांच्या नियमात डॉल्बी वाजवत गणेश मिरवणूक सुरू असताना पोलिसांनी डॉल्बी बंद केल्याने आर्यवैश्य कोमटी समाज आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. त्यामुळे काही वेळ कंधारमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले असून हे सरकार हिंदुत्वासाठीच आहे का, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. भविष्यात हिंदूंच्या सणाला अशा जाचक अटी लावल्या तर हिंदूंचाच हिंदूंच्या सरकार विरोधी आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरणार नसल्याच्या भावना गणेश भक्तांनी व्यक्त केल्या.
नाही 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 देवेंद्र फडणवीसचे महाराष्ट्र मंडळाचे फोटो लावा आणि निषेध करा. नांदेड जिल्ह्यामध्ये नाव होते की नाही तुमचं बघा, महाराष्ट्रामध्ये नाव होतं तुमचं. हा,
हे कोणती पद्धत आहे हो?
त्या मायला आमचं आयुष्य गेलं. मी म्हणणार गोळ्या घालणारे पण अधिकारी असते.
केस करा, हो गया, करा केस करा.
थोडं जोरात बोल. हा.
नाही तर आम्ही गणपती यावर्षी उठवणार.
मी म्हणणारे अधिकारी येऊन आम्हाला धमकी दिली नाहीत कधी.
तुमचं म्हणणं सांगा यंग सावकार.
काय सांगायचं आहे?
हा.
देवेंद्र फडणवीसचा निषेध करणार. महाराष्ट्राचा महाराष्ट्रामध्ये याची चौकशी व्हायला पाहिजे.
कशामुळे कशा कशामुळे निषेध करायला?
हा, पोलीसच्या जाचामुळं
कशामुळे निषेध करायला? पोलिसांना काय जाच केलं तुम्हाला?
काय केलं आमच्या आला की डीजे डीजे सगळं काढून टाकलं. त्या डीजे वाल्याला धमक्या झाल्यात
तुमचं डेसिबल कमी असताना तुम्ही दादागिरी करून बंद करायला. हा, तुमचं डेसिबल कमी आहे.
तुम तुमचं म्हणणं काय? आर्यवैश्य गणेश मंडळ एकानं सांगा कोणतरी.
आम्हाला टार्गेट केले सगळ्यांना. हा, पोलीस प्रशासन सगळ्यांना.
कोण कोण टार्गेट केलं तुम्हाला?
हा,
हे थांब रे, हे थांब. कोण कोण टार्गेट केलं तुम्हाला?
पोलीस प्रशासन
पोलीस प्रशासनानं.
काय म्हणून केलं तुम्हाला?
डीजे लावायचं नाही, तुमच्यावर केस करू, हे धमकी चालू आहे आमच्या सगळ्या मंडळाला.
हां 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 तुमचं याच्यावर म्हणणं सांगा आता.
हा, डीजे वाल्याला धमकी. म्हणणं का, आम्ही डेसिबल मध्ये आमच्या नियमानं चालायला, तुम्हाला अधिकार असलं तर आम्हाला लेखी द्या.
हां हां
तुम्ही काही देत नाही, येऊन डायरेक्ट आमची दादागिरी करायला.
म्हणजे हिंदू सण बंद बंद करायचं तुम्ही ठरलं काय?
तुम्हाला बंद करण्याचं काय लेखी दिले का?
आणि तुम्हाला एक एक पंचवीस पासून पूर्ण सणाचे डीजे मध्ये झालेले आहेत. मग आज गणेश मंडळाला आजच्या आज का तुम्ही बंद करायला? पूर्ण सण झाले,
तुम्हाला बंद करण्याचं काय लेखी दिले का?
काही दिलं आम्हाला, आम्हाला दिलं नाही.
आम्हाला काय दिलं नाही, तोंडी सांगायला धमकी द्यायला तर
धमकी देऊन चालू आहे आमच्या बरोबर. आम्हाला कोण दिलं नाही, लेखी नाही, काहीच नाही.
माझा गणपती विसर्जन तुम्ही कोणत्या पद्धतीने करणार आहेत?
नियमात आहे ते करणार.
आम्ही आमचा डीजे लावणार, केस करायचं करून नियमात आहे ते चालवायला आम्ही.
नियमात नियमात आहे ते करणार. सत्तर डिसेबलच्या मध्ये आवाज राहणार आमचा.
हा,
जे नियमात आहे ते करणार आम्ही.
तुम्ही डीजे न करणार की बँड न करणार आता?
दोन्ही बी डीजे बी लावणार, बँड बी लावणार.
दोन्ही बी आहे आणि डीजे लावलेला आमचा सत्तर डिसेबलच्या मध्ये आहे.
आमच्या डेसिबलच्या हिशोबाने लावणार आम्ही.
कमी डेसिबल मध्ये लावणार.
आम्ही आमच्या आमच्या सत्तर डेसिबलच्या प्रमाणे नियमानं आम्ही आमची डॉल्बी सिस्टम वापरत आहोत. मग त्यांनी आमच्यावर अरेरावीची भाषा करून ते डॉल्बी काळ लावली बाजूला आणि स्पीकर होता फक्त, ती डॉल्बी नव्हती. तरी त्यांच्या त्रासामुळे आम्ही ते बाजूला काढलं आणि ह्यांचे बाकी ठिकाणी सिस्टीम चालू होती. त्या हिशोबानं आमचं सगळं चालू असताना आम्ही संयम आणि शांततेत जाऊ लागल्या. तरी त्यांचा वेगळा होत, त्यांचा उद्देश काय होता आम्हाला काय माहीत नाही. पण सगळीकडील विसर्जन भक्तांना आलेलं करून आमचा जे गणेश मंडळ आहे शांततेत चालताना त्यांनी घोडा घातल्यामुळे एक घंटा रुकला. आमचं त्यांच्याबरोबर आरेरावीची भाषा त्यांनी आमच्यावर केली, त्याच्यामुळे आम्ही बी दोन घंटे विसर्जन स्टॉप केलं. त्याच्यानंतर आमचा गणपती आजपर्यंत कधी बी कुठं बी कोणत्याही प्रकरणामध्ये शांततेने चालत आलेला आहे. आमचे सर्व व्यापारी वर्ग आहे आणि त्याच्यामुळे कधी बी कुठल्याही प्रकारची अतिथी प्रकार घडला नाही. आणि हे पोलीस प्रशासन म्हणते, हे जे आम्हाला वरून ऑर्डर आलं आहे, फडणवीस सरकारनं आम्हाला याचा ऑर्डर केला आहे सगळीकडे डॉल्बी सिस्टीम बंद करावी. मी म्हणतो की बाबा आम्हाला एक एक आता आमच्या गणपतीपासून सुरुवात का? आमचं म्हणणं आहे की तुम्ही जे करणार ते तुम्ही कोणत्याही एक वर्षाच्या सुरुवातीपासून सर्वांना नियम सारखे करावे. फक्त हिंदूच्या सणालाच तुम्ही का त्रास देता? आमचे सण आहे तर तुम्ही म्हणता हिंदुत्ववादी सरकार आहे, तरी तुम्ही त्या हिशोबानं चलत नाही. मग.